सबको कंग्रेचुलेट करना चाहूँगी कि छोटे शहरों में तो अ, इतना मौका मिलता नहीं है कि इतने बड़े स्टेज पे इनको जो मौका मिला है और उन्होंने उसके चार चांद किए हैं, उसके लिए हम बहुत अ, खुश हैं, अभिमान है और आप सबको बहुत बहुत शुभकामनाएं. और अ, हमारे इस टीम को जो सतारा, सांगली, कोल्हापुर से ये मौका दिया, उसके लिए आशीष शेलार साहब को और जो कल्चरल सब देखते हैं स्टेट का और कंट्री का, तो उनको बहुत बहुत हम धन्यवाद करना चाहेंगे कि इतना अच्छा मौका हमारे बच्चों को मिला और उन्होंने हमारा सर ऊंचा किया.
ओके.
अ, या वर्षीच्या सत्तराव्या प्रजासत्ताकमध्ये मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याला
सत्याहत्तर.
परत घ्या.
जी सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त झालेल्या परेडमध्ये आपल्या महाराष्ट्राला गणेशोत्सव या चित्ररथाला प्रथम क्रमांक मिळालेला आहे.
थांबा थांबा.
यासाठी सर्व महाराष्ट्राच्या जनतेचे अभिनंदन. आणि ह्यासाठी आम्हाला सगळ्यात जर मोलाचे सहकार्य लाभले असेल तर आपले अ, कार्यसंचालक सचिव श्री कुलकर्णी सर आणि आमचे कार्यकारी संचालक विभीषण चौरे सर, अ, माननीय सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आम्ही अतिशय श्रीजया फाउंडेशनच्या वतीने अतिशय आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली.
नमस्कार. सांगायला अभिमान वाटतो की पश्चिम महाराष्ट्रातल्या कलाकारांनी दिल्लीमध्ये आपला रोवला झेंडा. मूळ कारण असं होतं की यावर्षीच्या चित्ररथामध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन जो साजरा झाला दिल्लीमध्ये, त्यामध्ये दोन विषय देण्यात आले होते. एक आत्मनिर्भर भारत आणि दुसरा म्हणजे वंदे मातरम. या आत्मनिर्भर भारतवरती आपल्या राज्याने माननीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून जो चित्ररथ गणेशोत्सवावरती आधारित रेखाटला गेला, याच्याबरोबर जे पश्चिम महाराष्ट्रातले कलाकार होते, या कलाकारांना दिल्लीपर्यंत जाण्यासाठी जे सहकार्य, जो आशीर्वाद आणि त्यांना पाठबळ जे दिलेलं आहे, ते मला सांगायला आनंद होते होईल की माननीय श्रीमंत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांनी आम्हाला अशा या सगळ्या खेड्यापाड्यातील मुलांना एकत्र करून आम्हाला दिल्लीच्या तख्तावरती नुसतं नेलं नाही, तर तिथं विजयाचा डंका वाजवला आणि इथंपर्यंत महाराज साहेबांच्यापर्यंत पोहोचण्याची जी संधी आहे ती आम्हाला उपलब्ध करून दिली. आमचे मार्गदर्शक, सहकारी, मित्र आणि गुरुवर्य, मित्र गुरुवर्य ते म्हणजे पंकज चव्हाण सर आणि या सगळ्याचं नृत्य दिग्दर्शन जे केलं ते आमचे सर्वांचे गुरुवर्य राजेंद्र संगपाळ सर. या सगळ्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद आहेत. आणि सांगायला एक अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे याचं जे गीत संगीतबद्ध जे केलं होतं ते आपले संचालक महोदय विभीषण चौरे सर, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद आहोत. खूप खूप धन्यवाद.